पाच बकऱ्या का? कोणाच्या आहे? घर कोणाचं आहे?
गोविंदराव मुती.
रवींद्र, तुमचंच आहे ना ते?
हो.
कुठे आहे बाकीच्या बकऱ्या? कधी झालेला हल्ला? काल रात्री का?
रात्री दीड दोनच्या दरम्यान.
रात्री दीड दोनच्या दरम्यान. अरे बापरे. अच्छा. किती बकऱ्या मारल्या एकूण? एक, दोन, पाच मारल्या आणि एक हे
पाच घायल आहे. पाच घायल आहे.
पाच घावया का?
पाच घायल आहे.
पाच मारले.
पाच नदीकडे पराले.
का कोणी केलं असं ना हल्ला? लांडग्या नाही?
लांडगे लांडगे.
ही पहिलीच घटना आहे का गावामध्ये का असं तुमच्या मोहल्ल्यामध्ये?
नाही, पहिलीच घटना.
पहिलीच वाटतं, अजून नाही झालं ना, दिसलं नाही अजून.
नाही, नाही.
काल रात्री किती वाजता दरम्यान झालं हे सगळं?
एक दीड दोनच्या दरम्यान.
एक हो, एक ते दोन पर्यंत.
हो का? तरी एवढा वहिवाटाचा रस्ता असूनही असं झालं आहे ना?
काहीच नाही, आम्हाला ते कावा झाला म्हणून आम्ही निघलो बाहेर, तेव्हा आम्हाला माहीत पडलं.
Gumgaon, काय झालं नेमकी घटना?
हे बकऱ्या बकऱ्या ज्या पाहायला आलो तर बकऱ्या मरून होत्या.
रात्री?
हो, त्या बुडून आवाज दिला आम्हाला.
रात्री किती वाजताची घटना आहे?
दोन एक वाजताची गोष्ट.
रात्री दोन वाजता.
बारा बारा वाजता त्याने खेळ लावला अंदाज असा.
लांडग्यांनी लांडग्यांनी मारताना तुम्ही पाहिलं का? लांडगे मारताना, लांडग्यांनी बकऱ्याला मारताना पाहिलं का तुम्ही?
पाहिलं नाही, ते आलं ते झोपात बोललं तर उठून पळाले.
उठून पळाले ते.
अच्छा, किती लांडगे होते?
पाच सात होते, जास्त दाख होते दाख दादा. इथं होते अंदर, अंदर इथं काय होते.
अच्छा, या ठिकाणी पूर्ण असे लांडगे आले आणि बकऱ्या मारल्या.
हो.
किती बकऱ्या मारल्या एकूण?
पाच मरून आहे ज्यांचे आणि सहा घावेल आहे.
हा. सहा घायल आहे का?
हो.
अच्छा.
सहा घालायला उठला म्हणजे आई बकऱ्या धरल्या का, तर म्हणून आम्ही बाहेर निघालो, माझे पती न मी. तर आम्ही तिघही जण जण बाहेर आलो. बाहेर आल्यावर पाहतो तर ह्या बकऱ्या पूर्ण पडून होत्या आणि तेच जनावर तिथंच होते.
अच्छा, अं, जेव्हा तुम्ही इथं प- पाहिलं पहिल्यांदा जे आले तुम्ही धावत, तर इथं काय दिसलं तुम्हाला?
हो.
इथं बकऱ्या मारताना दिसले का ते लांडगे वगैरे काय होते का?
बसूनच होते याच्यावर.
याच्यावर बसून
असे
असे?
खात होते ना, पळाले म्हणते.
असे खासाठी असे.
अच्छा.
आणि इकडंच पळाले दादा ते.
अच्छा, इकडल्या भागातून हे नदीच्या काठा आहे इकडे असं पळून गेले.
त्या तीनातून निघले.
काय नाव आहे तुमचं?
यायचं गोविंदा.
माझ्या गोविंदा मुते, यायचे सीताबाई मुते.
अच्छा, तुम्ही दोघं जण इथं राहता आणि आपण?
हो.
मी पण इथं राहतो, पण मी रात्री ड्युटीला गेलो होतो नाईट शिफ्टला, तर मला काही तेव्हा माहिती नाही.
अच्छा. हं.
मी आलो तर तेव्हा काही झालेलं नसतं.
जवळपास किती रुपयाचं नुकसान झालं असं वाटते तुम्हाला?
आम्ही एक लाखाच्या जवळपास असेल ना दादा, एवढे घाबरले आहे.
कालच सत्तावीस.
रात्री दीडचे दोनच्या दरम्यान लांडग्याच्या हल्ल्यामध्ये पाच बकऱ्या मृत्युमुखी पडल्या आणि काही सहा पाच ते सहा बकऱ्या अजून घायाळ आहे. गोविंदराव मुते, मुक्काम राहणार Gumgaon, यांच्या घरची ही घटना.
ठेवा दादा,
हे त्यांचं घर आहे.
ठेवा ना.
ते घावेल आहेत.
आता काय सांगू, हे बोंबलत असून आम्हाला ऐकू काही येत नाही. काही घरी होती नाही.